हे कचकी दे. उचल, तू उचल ना जरा, तुझ्या तुझ्या अंगावर उचल ना.
तुझा फोटो भारी आला एक नंबर.
जबरदस्त. हॅलो मित्रांनो, मी आहे धीरज पात्रे आणि तुम्ही बघत आहात Dhiraj Fishing and Adventure. So मित्रांनो, दोन हजार पंचवीसची वळगण आणि ती लागलेली लवकरच मे महिन्यातच. पाऊस कारण दोन दिवस झाले सतत चालू आहे. बघू शकता वातावरण, ओला चिम वातावरण, गार थंडगार वातावरण. आणि आमच्या शेवळी बिवळी पण करायला घेतल्यात, बघू शकता मे महिन्यातच शेवळी. आज सोमवार आहे. सो मित्रांनो, मित्राचा फोन आलाय का नदी भरले आणि वळगण लागले, शिवडे बिवडे उडतायत. आता बघूया खरंच उडतायत का आणि करवळ बिरवळ लोकांनी पकडल्यात. स्पॉटवर जाऊन बघू, वळगण लागलेली. सो व्हिडिओ एंड परत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चला मग भेटूया स्पॉटवरती. तिथं मित्र आहे आपला बंट्या म्हणून, तो रस्त्यात भेटणार आहे आपल्याला शिरोलीला, त्याला घेऊ आणि मग निघूया थेट स्पॉटवर. चालू आपल्या रेनकोट, फक्त वरचा जॅकेटच घेऊ, पॅन्ट काय फाटले मागच्या वर्षी, नवीन घेऊ आता. सो निघूया. पाऊस पडतोय बघू शकता. मोबाईलचा कवर, तर मोबाईल याच्यात टाकू, नाही तर नदीत मोबाईल पडेल किंवा पावसात भिजल. याच्यात थोडी क्लिअरिटी कमी येऊ शकते मित्रांनो, थोडा ॲडजस्ट करून घ्या कारण पावसाचे दिवस आहेत. सो चलो चलो वल्गन को. सो बघू शकता आपला मित्र भेटलाय बंट्या. तो बघू शकता चार दिवसा पहिले अख्खी नदी खाली होती, तर चारच दिवसामध्ये नदी बघा, दोन पावसामध्येच दोन दिवस फक्त पाऊस पडलाय, तुफान नदी भरले, खतरनाक. अजून मित्रांनो मे महिना संपला पण नाही. बघू शकता फायनली स्पॉटवर पोहोचलो आपण. आपला मित्र पण इथं. गाड्या बघू शकता. मे महिन्यातच यात्रा लागली लवकरच. लोकांना ज्यांना ज्यांना कळले तसे आले. आपला मित्र पण येतोय, बंट्या मोठी गाडी घेऊन येतोय. रस्त्यात उतरला मित्र येत होता म्हणून. सो कालच्या एका पावसात नदी बघू शकता मित्रांनो, खतरनाक. प्लास्टिक लावला मोबाईलला. सो बघू स्पॉटवर जाऊ डायरेक्ट. ही गर्दी बघू शकता, गर्दी कायमच. याच्यात आपली मित्रमंडळी असतीलच. बघू शकता गर्दी.
लवकर पाणी भरल्यामुळे मित्रांनो मासा उडतोय, पण एवढा मोठा नाही उडा. बापा बापा बापा. ए टाक एक शो, चल. ए एक शो टाक. पाण्याचा फ्लो जाम जोरात प्रवाह आहे मित्रांनो, त्यामुळे पाय वगैरे काही थरत नाही.
नाही, मगाशी होता म्हणून.
सो बघू शकता हे पकडलेले मासे. आपण जरा लेट आलोय. बा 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 कचकी काम आहे.
मरतील.
हे बघू शकता शिवडे जबरदस्त. दोन हजार पंचवीस मे महिन्यातच वळगण लागले. तो आपल्याला त्या साईडला जायचा होता, पण खूप गर्दी आहे. भल्या सो बघू करवायला आल्या त्यांना. भेटला पाहिजे उडताना नाही का?
काम मोठे उरले, पोरं लेट झाले, लय उरले.
हा आला पीस.
एक एक मिनिटाला दोन दोन मिनिटं उरत होते.
आई शपथ,
चला चाललंय उच्चार मोठा.
आता पाऊस पडला तर उडतील परत.
उरतील उरतील. ते मोठे उरले ना रे हेलिकॉप्टर हे असे असे ना ते लक्षात ठेव. पांग मारल्यानंतर ते उर- जातात तिकडे धावत.
सो बघू शकता काहीतरी भेटलाय.
ते उरतात. आहे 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 चोरू नका आता.
वरून वणका आलाय मोठा, आता यांच्या अंगावर पडल.
मला लागेल.
बाबा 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 गरबळी.
एक मासा खाली भारी आहे ना.
एक शो टाकला बघा.
कुठं बसत गाडी इथं नाही. अरे तो बघ तिथं फांते किती मोठा होता.
हो ना, ते धारट टाक.
बस झाला.
चालत मध्ये चालत काय ते?
मधी जायला नाही रे चान्स, पागेरे टाकायला नाही जातात.
हे बघ काय घेऊन चाललंय जाली.
नाही नाही, पागेरे टाकायला नाही जमणार त्यांना.
माशांच्या घेऊन जायला.
केटी तुटली नसती ना.
अरे पाकिटचं वजन आहे का काय? काय इथं ठेवलाय दादा?
हा, या बघ असा पागेरा भेटला पाहिजे.
ए पाकिटाचं वजन किती माहिती आहे का त्या?
वजन आहे का?
अरे दहा किलोचं वजन आहे. मी उचल टाकला ना एक शो, तू उचलून बघ, दहा किलो वजन आहे.
नाही, ते आपल्याला नाही जपणार, आपल्याला नाही जपणार तो पागेरा.
मग एवढा धारे टाकायचे खाऊ ना, शिष्याचे मनी आहेत ते खाऊ नये. एवढा मोठा पाकिट टाकणार मग
मेहनत आहे ना त्याच्या भाऊ आहे काय त्या त्याचा त्याच्या अजून परत ते
असते असते. आले एक शो मध्ये काम पच्चीस. तो एवढा वात्या पाण्यात गेलता शिकारी, तो खतरो की खिलाडी. हे अशी जरा जरा पागेरवर तर
पात्या नव्हता का रे?
इकडे बघ जरा जरा हस. एक नंबर.
केटी तुटलेली आहे ती.
बाबा बाबा लय आत गेलता भाऊ. हा पाण्यामुळे जरासा लफडा होताय.
या याला बोलतात पागेरा टाकणार. हा, एका पागेऱ्यात काम
बस आता गाडीत बस. पाच एक किलोचा होईल.
नाही.
नाही वाजत. दोन किलो होईल झालं तर.
नाही पा.
सो एक दोन शो टाकलेत आपण. आता पाऊस आलाय मस्त, परत रेनकोट घालू. आता भिजायला लागेल आपल्याला दोन तीन तास.
तर बघू शकता यांनी लँडिंग नेट आणलेली आहे, ती आपण मासे लँड करतो ती. त्यांना काय भेटते का बघू. जबरदस्त पाऊस आला, आता परत शिवडे उडायला सुरुवात होतील. ए म्हणते बघ
इकडे विषय वेगळा होणार झाले. आहे आहे टॉयलेट पास घालला इथे नाही घातला.
आलो काय?
नाही, हा नव्हता इकडे बाप झाला.
हा
इकडे या हिरो या इकडे यायला पाहिजे.
जास्त झूम केला.
बरोबर आहे, मासे दिसायला पाहिजे ना.
हा, दिसतात ते उचलते.
थोडंफार ना चिकन
सगळ्यात मोठा पाट्या पकडला, आवडा मोठा पाट्या पकडला आपल्या एवढा साईजचा डायरेक्ट.
माझ्या
हा त्याच्याकडे ते कारवाई ठेवला सर, पण ते पकडला सगळ्यात जास्त मास मध्ये पकडला.
आपण जाऊ दे. थांबत्याना बघू, व्हिडिओ काढू दे बाबा. आता सुरुवात झाली आमची. घे घे.
झाली झाले ना झाली दोन झाले.
बाय बघू रे याच्यात. बाबा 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 हे कचकी दे. उचल तू, उचल ना जरा, तुझ्या आपल्या अंगावर उचल ना.
हॅलो. नाही, मी घरी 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 आलोय आता, म्हणजे निघलोय घरी यार.
नाही ते जाईल डोक्याला ताप.
गा- गाडी होईल. मुरबाडला नाही रे, मी इकडे आलो होतो घरी.
ते मोठा नाही का असा कोणत्याकडे?
येईल जरा टायमात अर्ध्या.
तुला बोललो तरी इकडे ये रे, व्हिडिओ काढू मस्त. तू बोलतो नाही तिथं तिथं थांब.
तू तू आता माणसं.
हो असेल ना, अर्धा किलो म्हणजे उंचीला मोठाच असेल.
असेल ना पकडला. आठ दहा किलो असेल तर उठ.
फर्स्ट टाइम झाला कोणला पात्या नाही आला. कोणला आला? तुला व्हिडिओ पाठवता मित्रांनी, शिवरायाची व्हिडिओ पाठवतो तो. हे आपल्या इकडे पाठवतो आता.
इकडे बघ बाबा, बघू शकता जबरदस्त रात्रीपासून आले ते आणि मस्त मासे पकडलेत त्यांनी, जाळीत ठेवल्यात, अर्धे गाडीत नेले. अवकाळी आलेला पावसात मे महिन्यामध्येच वळगण लागले आपल्याला. <laughs> हे चल ना बावड्या. तो बघू शकता आपल्या मित्रांनी जबरदस्त असा मोठा शिवडा पकडलाय. तो आज आता बघायला जाऊ आपण. गाडीत ठेवलाय, आपण लेट आलोय, त्यांनी लवकर पकडलाय. सो एवढा लांबून आपण आलोय, मित्रांनी शिवडा पकडलाय.
लावू काय करणार
आणि बघू शकता त्या गाडीमध्ये तो मोठा शिवडा ठेवलाय, आठ दहा किलो शिवडा आहे बोलतो. आपण तो बघूया. सो बघू शकता इथं आलोय शिवडा बघायला.
आहे ना मोठा आतमध्ये गाडी ना दहा किलो आहे. काय बोलतो? मुस मोठा पकडलाय. कामच केलं बाबा.
थांब रे, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
गिऱ्हाईक देत नाही, घ्या ना, काय फरक पडतंय.
माझे नाही रे बाबा, माझे नाही, मी शूटिंग काढायला आलोय.
ही त्याचं नाही जिवंत सोलेत ते.
आणि माझा असा दिला असा लवला नसतो बोललो असतो मी. थांब एक मिनिट मागू ना.
मी जेवलो आता.
बघू शकता
हे पाहुणं
पाते भेटले.
पिटारा पाती तिकडं काल रात्री लागले रे.
बाहेर जा रे जरा.
बाबा पाते.
बरं घेता का याला घ्या. माणसं एवढं डायरेक्ट.
अरे बाप बाप
जबरदस्त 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 जबरदस्त.
तुम्ही आणला होता ना एवढा तो आणला बाबा.
इकडे
त्याचा फुटबॉल
इकडे इकडे उभं राहा ना.
खरी पाते आहे बा.
बारीक बारीक आहे. लय पकडलं ते.
पागेरान पकडला रे.
जबरदस्त.
तुझा फोटो भारी आला एकदम डायरेक्ट.
लांबून कर ना थोडा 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 उभा आडवाच कर ना बाई. आता बघू.
दीपक तिकडे गाडी लाव जा पुढं.
हा मग कसं काय?
पकड धर ना गाडी लाव तिकडे बा तिकडे पुढं लाव.
अवकाळी पावसामध्ये मे महिन्यामध्ये मला वल्गन लागले ना, माझ्या भावाला मोठा पात्या लागलाय,
कशाला पुढे लावतो? राहू दे ना.
तो ब- सांगता येत नाही.
आठ दहा किलोचा. एक नंबर काम केलं भावाने. पागेर पण तसाच आहे त्याचा.
दहा ते पंधरा किलोचा पागेर आहे
हा उल्हा उल्हासनगर मानेरावरून आलाय भाऊ.
मानेरा, उल्हासनगर मानेरा.
आणि तीन ते चार जणांना लोलत होता पात्या, असा पात्या आहे. <laughs> तुम्ही बघू शकता.
कमी नाही मारला त्याला मी.
पंचेचाळीस
हे आमचे भाऊसाहेब आले ते एवढ्या लांबून बघायला काम.
पैसे कोण घेतले?
चालले ना, आपण चाललो आता घरी. पागेर आणले का? सो मित्रांनो आपण निघूया आता, चार वाजलेत, जेवलो पण नाही, भूक लागली खूप. सो आपले मित्र आहेत इथं, तर उल्हासनगरच्या म्हणते चल मग. सो मित्र आहेत आपले इथंच उल्हास, हां उल्हासनगरच्या एका मित्राला दहा किलोचा शिवडा लागला मित्रांनो. त्यांनी दाखवला आपल्याला, हातात पण घेतला आपण तो शिवडा. दहा किलो नाही, त्यापेक्षा जास्त मोठा आहे तो. आणि गर्दी काही कमी होत नाही. पाऊस बघू संध्याकाळी परत येऊ आपण. पागेर आणला नाही, पागेर घेऊन येऊ. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. सो ही दोन हजार पंचवीसची अवकाळी पावसाची व्हिडिओ, म्हणजे मे महिन्यातच पाऊस सुरू झाला ना, एकाएकी नदी आली आणि अचानक नदी आल्यामुळे मासे चढायला लागले ना, अचानक पब्लिक पण तशीच कशी काय आपोआप वलगणीसारखी जमा झाली. सो बघू शकता तुम्ही. सो बाय बाय, भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.